कोरोनाने जगभरात हाहाकार माजवला आहे. या रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सर्वच पातळीवर काटेकोर नियोजन करण्यात येत आहे. मात्र देवळाली कॅम्प येथील सुभाष हायस्कूलच्या शिक्षिका ज्योती चव्हाण यांच्या संकल्पनेतून साकारलेला एक आगळावेगळा उपक्रम सध्या सोशल मीडियावर चांगलाच गाजतो आहे. अनेक सहकलाकारांना सोबत घेऊन एक गीत नुकतेच प्रसिद्ध करण्यात आले. यावेळी NCN न्यूजशी बोलताना डॉक्टर गुजर, सुभाष हायस्कूल येथील शिक्षिका ज्योती चव्हाण यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
कोरोना नावाचं संकट लवकर दूर व्हावं यासाठी देवाकडे साकडं घालणारं वाट दिसू दे का देवा वाट दिसू दे हे गीत चित्रित करण्यात आलं आहे. नाशिकमधील 40 कलाकारांचा या गीतामध्ये समावेश आहे. कोरोनाविरुद्ध जे योद्धे काम करत आहे त्यांना या गीताद्वारे नवी स्फूर्ती मिळावी या उद्देशाने हे गीत चित्रित करण्यात आलेलं आहे. कोरोनाचं संकट लवकर जाऊन एक सुजलाम सुफलाम राष्ट्र पुन्हा एकदा नांदू दे अशी आशा या गीताद्वारे केली गेली आहे.
कोरोना संकटातून लवकर मार्ग निघावा यासाठी 40 कलाकारांनी साकडे घालत वाट दिसू देगा देवा संगीतकार अजय अतुल यांचे आहे. त्यामध्ये कलाकारांनी आपल्या कलेला विविध पद्धतीने अभिव्यक्त केले आहे. येथील संगीतकार, गीतकार, वादक, नर्तक कलावंतांनी घरी बसूनच याचे चित्रीकरण करून त्याच्या फिती विनोद यांनी एकत्रित केले आहे. अभिनेत्री संदेशा पाटील, राजा पाटेकर, बासरी वादक प्रमोद हिरे, चित्रकर्मी गजानन वाल, सुबोध कांतायन, यश उनवणे, राजेश्री मोजाड, गौरी आहेर, राहुल शृंगारकर, महेश उपासनी, सुनील गुळवे, प्रशांत केंदळे, सचिन जोशी, प्रीतम मांजरे आदींचा समावेश आहे. युट्यूबवर प्रसिद्ध होताच या गाण्याला पहिल्या काही तासातच शेकडो लाईक मिळाल्या. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.